कसं आहे सध्या म्हणजे हवा विधानसभेत? आता प्रत्येकजण प्रचारामध्ये निघाला आहे हळूहळू.
आता विधानसभेला आम्ही जरांगे पाटील सांगतील त्याला करणार,
हां, जरांगे पाटील सांगतील मग ते कोणाला सांग.
त्याला करणार. आम्हाला पक्षाचं देणं घेणं नाही.
हम्म, हम्म.
हं.
आता तुमचा वय झालंय, भरपूर अनुभव दिसतोय.
हं.
मराठा समाजाला आरक्षण का हवं आहे आणि त्यांना काय गरज आहे?
बकुळ मराठा समाजामध्ये गरीब आहेत.
हम्म.
नाही, मालाला भाव राहावा फक्त.
मला
तुम्ही दुनिया दुसरी नका द्या, मालाला भाव द्या.
हम्म. कधी शेत शेतकऱ्याचा वनवास कधी संपणार आहे?
संपत नाही, असंच राहणार आहे पिढीन पिढीन असंच चालणार आहे की देणार नाही, कुठली सवलत मिळणार नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
हां.
कमी आला.
मच्छिंद्र मच्छिंद्र ज्ञानोबा पांचाळ.
तंबाखू कधीपासून खाता?
तंबाखू मी वयाच्या पंधरा वर्षापासून खातो.
वयाच्या पंधरा वर्षापासून. हे पण शरीरासाठी घातक आहे एवढं मात्र खरं आहे का ना?
हां, तरी घातक असून सुद्धा खा खाल्ल्याशिवाय सोडित नाही आम्ही.
हम्म. खाल्ल्याशिवाय सोडत नाही म्हणजे ते छंदच आहे,
हं. छंदच कटतच नाही.
घटतच नाही. त्याला साहेबांनी काय केलं इकडं?
ते काय नाही, इलेक्शन पुरतं येतात, नंतर पुन्हा परत येत नाहीत.
परत येत नाहीत का? म्हणजे चर्चा सध्या खंदाडे साहेबाचीच आहे.
हं. कुठे बाहेरगावी बी ऐकलं आम्ही थोडे गेला माळेगावला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं.
हां, चर्चा आहे,
आहे.
पण आमचं होतं तसं, आता काहीच नाही.
काहीच नाही सगळं.
आम्हासारख्याला तर लय उडवालेत.
हां हां हो म्हणजे हां.
हां, घरात घरातच समजा जातं आपलं पोरगं म्हणा, सून म्हणा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, ते पहिल्याच्या आणि मया नाही नाही एखादी आता तर चुकते सारखे नसते.
हम्म, हम्म. हां हां. आपण लातूर सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आत्ता जे आहोत आपण ते साताळा साताळा गाव आहे. हे अहमदपूर विधानसभा मतदारसंघ येतो. इकडले जे विद्यमान आमदार आहेत बाबासाहेब पाटील आहेत. एकूणच विकास कसा झाला आहे किंवा बाबासाहेब पाटलांनी इकडे काम केलं आहे का, परत त्यांना पुन्हा संधी मिळणार आहे का, या संदर्भामध्ये आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत. नमस्कार बाबा, कुठले तुम्ही?
आम्ही सताळा
इथले इथले प्रॉपर का?
इथलेच.
काय करता शेती वगैरे?
डी सी आपले विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन.
चेअरमन आहात का?
हो.
मग तुम्हाला बऱ्यापैकी राजकारण माहीत असेल म्हणायचं आहे का ना?
चा
कसं आहे सध्या असं इकडं चित्र?
इथं बबनराव खंदाडीचं चालतं आहे आपल्या सताळ्यात.
इकडं बब्रुवान खंदाडेचे आहे.
खंदाडे हो.
आता ते पण इच्छुक आहेत माझ्या मते इकडं नाही का, उभा टाकणार आहेत.
इच्छुक आहेत, उभारणार आहेत त्या. हो.
काय त्यांचा म्हणजे कसं म्हणजे इकडं कसं आहे आता जे बाबासाहेब पाटील विद्यमान आमदार त्यांनी काय केलं नाही का?
नाही, ते असे ते प्रॉपरचे आहेत ना इथं ते आणि कामात बबनराव खंदाडे साहेबाचं हे त्यांचं स्वतःचं गाव आहे, माझ्या आमदाराचं.
त्यांचं गाव आहे स्वतःचं, हां, माजी आमदारांचं गाव आहे. हां, हम्म, हम्म,
आणि कामाच्या बाबतीमध्ये चांगला आहे हातखंडा यांचा, काम करण्याची शैली, काम बऱ्यापैकी केलीत कामं यांनी, चांगली केली.
अनुभव हम्म. बऱ्यापैकी केलेत त्याच्यामुळे आहे. फक्त आमदारांचं गाव म्हणल्यावर काही विषयच नाही.
हो हो.
हम्म.
नाही.
तुमचं नाव काय?
नागनाथ नाथराव गायकवाड.
इथलेच का?
हो, सताळा.
कसं आहे, कोणाची हवा आहे इथं सध्या मग?
बाबुराव खंदाडेच.
त्यांचीच आहे का? आता त्यांचं गाव आहे मला त्यांचेच आहे.
नाही नाही, त्यांचे
का त्यांना मतदान करावं मला सांगा ना, म्हणजे का त्यांना निवडून द्यावं?
का बरं बकळ सुविधा केलेली आहेत ना गावात.
हम्म.
दवाखाना नव्हती, दवाखाने त्यांनी केलेली.
हम्म, हम्म.
सुविधा बकळ आहेत, शेततळे केले त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे मग बाबासाहेब पाटलांनी काय केलं का नाही?
नाही, त्यांनी काहीच केलेलं नाही सदळ्यासाठी अजून.
स्वतःसाठी काहीच केलं नाही.
नाही.
म्हणजे आमदार माझ्या आमदाराचं गाव आहे म्हणून केलं नाही का काय बस? हम्म, हम्म, हम्म.
नाही नाही काय माहिती आता आपल्या आम्ही मजुरीच करून खाणारी.
नाही,
हं.
मजुरीच करून खातो ना. ते आता जी योजना आली बघ, त्याचा काय फायदा होणार आहे का महायुती सरकारला?
कोणतंही
ती नाही का आली लाडकी बहीण योजना?
ती ब लाडकी बहिणी बहिणीसाठीच आहे ना ती.
हम्म, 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 हम्म. भावासाठी नाही,
हं. भावासाठी नाही, आपण शिक्षण बी नाही की तेवढं.
शिक्षण बी नाही.
<laughs> हां.
म्हणजे आहे चर्चा बा ह्यांचीच आहे. बाबा आप वयस बोलत नाही का तुम्ही? तुमचं नाव काय बाबा? नाव काय तुमचं?
सूर्यकांत शिंदे.
काय आपलं शेती वगैरे?
शेती
किती एकर शेती आहे?
पाच सात एकर
हम्म, पाच एकर आहे. कसं आहे आता म्हणजे सोयाबीन आहे का?
सोयाबीन.
सोयाबीन. माझ्या आमदाराचं गाव आहे, आम्हाला आता कळालं, लक्षात आलं.
हं.
कसं आहे सध्या म्हणजे हवा विधानसभेत? आता प्रत्येकजण प्रचारामध्ये निघाला आहे हळूहळू.
आता विधानसभेला आम्ही जरांगे पाटील सांगतील त्याला करणार,
हां, जरांगे पाटील सांगतील मग ते कोणाला सांगू.
त्याला करणार. आम्हाला पक्षाचं देणं घेणं नाही.
हम्म, हम्म.
हं.
आता तुमचा वय झालंय, भरपूर अनुभव दिसतोय.
हं.
मराठा समाजाला आरक्षण का हवं आहे आणि त्यांना काय गरज आहे?
बकुळ मराठा समाजामध्ये गरीब आहेत, गरिबाला पाहिजे आरक्षण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे मराठा आरक्षण गरजेचं आहे. आणि आता तुम्ही माझ्या आमदाराचं गाव आहे, समजा जर बब्रुवान खंदाडे थांबले आणि जर जरांगे पाटलांनी जर एखादा उमेदवार दिला तर मग
हं. मराठा समाजाचंच आम्ही हे करणार, जरांगे पाटील ज्याला म्हणतील त्याला करणार.
मराठा समाजाला. हम्म. आता जरांगे पाटलांना आता सहावं उपोषण आहे त्यांचं माझ्या मते चालू सध्या, सध्याच जे सुरू आहे ते.
हं.
आता काही ओबीसीचे लोक त्या वडीगोद्रीच्या त्या पुलापाशी उपोषण करतायत, मग ते म्हणतात की आमच्या हो ताटातलं नको आहे, तर हे कसं आहे म्हणजे ओबीसी म्हणतात ना? हां.
ताटातलं काय कुणाच्या तर काय ते घरचं आहे का? त्यांना बी दिलेलंच आहे पहिलं.
हम्म, हम्म, हम्म.
हं?
हम्म, हम्म.
मराठा समाजाचं बी सोळा टक्के आरक्षण त्यांना दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. सरकार म्हणते ना दहा टक्के दिले म्हणून तुम्हाला,
काय ती कोर्टामध्ये काय ती हे होणार आहे, टिकत नाही.
टिकत नाही. हम्म, हम्म. वारंवार devendrafadnaviसांचं नाव येते त्या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये, त्याचं काय?
म्हणजे
devendrafadnaviसांनी आरक्षण थांबवलंय किंवा ते देऊ देत नाहीत, जरांगे पाटील पण म्हणतायत त्यांच्यामुळे आरक्षण येत.
तसं काही नाही, आता ती कोर्टाचाच निर्णय आलेला होता, त्यांनी ते दिलेलं होतं पहिले.
हम्म, कोर्टाचा निर्णय. हम्म, हम्म. eknathshinde म्हणून भरोसा आहे मुख्यमंत्र्यांवरती, कारण आता त्यांचंच सगळे म्हणतात का तेच आरक्षण देऊ शकतात.
बरोबर आहे की.
हम्म, हम्म. मला सांगा बाबा, आता एक दुसरा एक मुद्दा असा आहे, जरांगे पाटील आंदोलन करतायत बरोबर का? आता त्यांचा माझ्या मते सहावं आहे, त्यांचं उपोषण सुरू आहे.
हं.
असं किती वर्षापासूनचा लढा आहे तुमच्या, माहिती आहे का तुम्हाला या आरक्षणाचा? असे बरेच येऊन गेले ना आता.
आरक्षण लई दिवस झाले, पण किती दिवस झाले हे मला माहीत नाही किती दिवसापासून आहे ते.
हम्म, हम्म. पण चांगलं नेतृत्व उभा टाकलंय म्हणा तुमच्या समाजामध्ये हक्कासाठी.
हं.
जरांगे पाटील हे चांगले आहेत. आता कुणाचे बी काही घेणार नाहीत, काय नाही.
हम्म, हम्म. जर जरांगे पाटीलच मुख्यमंत्री झाले तर कसं वाटेल?
मग तर चांगलंच झालं की.
हम्म, हम्म. काय काय होईल म्हणजे जसं आता काय राजकारणाचं काय सांगता येतं का मला सांगा ना. जर मराठा समाजाने जर उमेदवार उभा केले तर येऊ शकतात ना.
येऊ बी शकतात की.
हम्म, हम्म, हम्म. चांगला माणूस.
हम्म.
हम्म, हम्म. बाबा नाव काय तुमचं?
कर्णवाड.
इथलेच का?
हं.
म्हणजे हे माझ्या आमदारांचं गाव आहे.
हो ना.
हम्म. कसं आहे सध्या चर्चा
कोणतं?
विधानसभेच्या आता चालू झाल्यात ना हळूहळू.
हं. काय आपण तेवढं काही कळत नाही, आम्ही रानातले माणसं.
शेत आहे काय सरकारचा काय फायदा झाला तुम्हाला?
हां. सरकारचा काय फायदा आहे? दोन हजार द्याले तेवढं.
हम्म, हम्म. परवडतं का दोन हजारात?
मग आता नाही नाही परवडलं तरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां,
शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला तर ती चांगलं आहे की.
देऊला म्हणतात ना भाव मग.
कुठं भाव दिलेला? चार हजार भाव कुठं, तीन हजार भाव सोयाबीनला.
हम्म. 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 सरकार जरा ही लाडकी बहीण योजना पुन्हा नमो योजना आणायलाच की हो.
अ, काय आणून का उपयोग आहे हो?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
क्विंटल मागं चार पाच हजार शेतकऱ्याचे कमी केले तर काय आहे?
हम्म. म्हणजे इकडलं इकडलं काढायला म्हणा.
हम्म.
हम्म, हम्म. लाडक्या बहिणीचं काय घरात झालं नाही का फायदा बाबा?
काही नाही बाबा, आमच्याला तर नाही.
हम्म.
आणि इकडे जा तिकडे जा, आम्ही अडाणी अंगठे बहादर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कुठं काय आहे की आणि काय नाही की.
ते शिंदे सरकार काय म्हणते माहित आहे का? ही शेतकऱ्याचं सरकार आहे, मग काय फायदा तर व्हायला पाहिजे का? मत मागताना असंच म्हणतात ना, आता तुम्हाला वीज फुकट मिळणार आहे म्हण.
तर काय मतदानला मतदानला तसंच आहे, मतदानासाठी म्हणते तसंच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां हां,
मतदानात असे प- पाय म्हणतात. हम्म, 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 हम्म. पण काय फायदा नाही झाला
काही फायदा नाही. मालाला भाव राहावा फक्त.
मला.
तुम्ही दुनिया दुसरी नका द्या, मालाला भाव द्या.
हम्म. मग कधी शेत शेतकऱ्याचा वनवास कधी संपणार आहे?
संपत नाही, असंच राहणार आहे पिढीन पिढीन असंच चालणार आहे की देणार नाही, कुठली सवलत मिळणार नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, मग असंच राहणार आहे की.
असंच राहणार मग.
हां.
बाबा तुमचं नाव काय? चलो चलो तुमचं कमी आला.
माझं मच्छिंद्र मच्छिंद्र ज्ञानोबा पांचाळ.
तंबाखू कधी बसून खाता?
तंबाखू मी वयाच्या पंधरा वर्षापासून खातो.
वयाच्या पंधरा वर्षापासून. हे पण शरीरासाठी घातक आहे एवढं मात्र खरं आहे का ना?
हां, तरी घातक असून सुद्धा खा खाल्ल्याशिवाय सोडित नाही आम्ही.
हम्म. खाल्ल्याशिवाय सोडत नाही म्हणजे ते छंदच आहे,
हं. छंदच कटतच नाही.
घटतच नाही, तलप आहे म्हणायचं.
हं, तलप आहे.
हम्म. कसं आहे मग सध्या आता विधानसभेच्या हवा सुरू झाल्या हळूहळू, आता ही म्हणते मी थांबणार, ती म्हणते मी थांबणार, तुमच्याकडे काय?
थांबायला सगळे थांबतात हो, पण कसं आहे, थांबून काय शेतकऱ्याचा काय उपयोग आहे का त्याच्यामध्ये काही?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मतापुरतं फक्त.
माझ्या आमदाराचं गाव आहे.
हो, कबूल आहे.
हम्म, हम्म. मग काय केलं नाही का त्यांनी गावासाठी?
गावासाठी केलं गावात, दुसऱ्या खेड्यापाड्यानं.
हम्म, हम्म.
आता मी दुसरीकडला आहे, धानूरचा आहे मी, इथला प्रॉपर नाही.
हां म्हणजे तिकडं. हम्म, हम्म. मी बँकेत वगैरेला. हम्म, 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 हम्म.
हां, बँकेत आलो होतो. त्यांच्या गावात सुविधा केली असेल आमदारनं इथली, का तर प्रॉपर इथले असल्यामुळं.
ते हां इथले असं तेवढं तर करावं लागेल की.
आमच्या गावात काही केलं नाही आमदारनं.
तिकडं कोण केलं मग? कोणाचे आहे तिकडचे तुमच्या गावात?
कुठं तिकडं बाबासाहेब पाटलानं केली कामं, विनायकरावनं केली.
बाबासाहेब. हम्म, हम्म, हम्म. आता विनायकराव, बाबासाहेब पाटील आणि हे आपले अं, खंदाडे साहेब, कोण आवडेल आता डबल पुन्हा एकदा?
खंदाडे साहेब. हां, खंदाडे साहेब.
आता शेजारी म्हणून आम्हाला देणं भाग आहे खंदाडे साहेबाला मतदान.
आता विकास नाही केल्यावर शेजारी म्हणून कसं देणं बघणार आहे बा?
नाही बी केलं तर आम्हाला सोडता येत नाही ना.
हां,
का तर शेजारचं गाव आहेत की गाव शेजारी बरं आम्हाला विचार आम्ही विचारू शकतो.
हम्म, हम्म. हक्काने विचारू शकता, हक्काचा माणूस हम्म.
त्यानं नाही जरी केले तर हक्काचा माणूस म्हणून आम्ही विचारू शकतो.
विचारू शकता. काय झाला फायदा ह्या पाच वर्षामध्ये सरकारचा तुम्हाला?
सरकारचा काय फायदा?
हम्म, हम्म.
दोन हजार रुपये दिले ह्याच्यामध्येच खुश राहायचं.
काय होते दोन एवढी महागाई तर वाढल्या, काय होते बरं?
इकडं शेतकऱ्याचा माल मग काही भाव घ्यायचं त्यांच्या मनानं, पंचेचाळीसशे शेहेचाळीस सोयाबीननं घ्यायचं, पण दोन हजार देऊन शेतकऱ्या डोळे पुसायचे.
हम्म, हम्म, हम्म. डोळे पुसायचे. कधी पडते दोन हजार? कधी पडते बाबा? ते किती महिन्याला पडते?
चार चार महिन्याला चार महिन्याला दोन हजार, एकनाथ शिंदेचे दोन आणि मोदीचे दोन, चार चार हा महिना हजार रुपये.
चार महिन्याला म्हणजे चार हजार चार महिन्याला, म्हणजे महिन्याला हजार रुपये असं म्हणाला का? हे कसं काय होणार आहे कुठं जाऊन?
तंबाखू तर भागते काय आपली
हां, तंबाखू भागते हे आहे.
महिन्याची तंबाखू सुपारी भागते.
आता सोयाबीन आला असेल ना तुमच्याकडं, रोजगारी किती घ्यायलेत?
हो आले आले पाचशे रुपये बाई पाचशे, गडी सहाशे आमच्या गावात चालू झालेला.
हां, आणि उत्पन्न किती होतं त्याचं?
कशाचं उत्पन्न हो, पेट्रोल निघा गाडीचं चक्रा मारलेलं.
हम्म. बरोबर. ती लाडकी बहीण आली, काय झाला घरी फायदा?
हा झाला झाला
त्याचा परिणाम होईल वाटतं का?
त्याचा होईल की होईल की.
होईल का?
आता आमच्या घरामध्ये सासा सोनाला मिळाले पैसे, ते तीन तीन हजार रुपये मिळाले.
मिळाले, वा, त्याचा कुठं तर परिणाम होईल, पण शेजारी म्हणून करावंच लागेल मतदान.
हो करावंच लागेल.
बाबा तुमचं नाव? सरजी तुमचं नाव?
नंदकुमार शिंदे.
इथलेच का?
हां, प्रॉपर इथले.
हम्म, काय करता आपण?
आपण टेलर की.
मग चांगलं आहे. मग टेलर की म्हणलं की गावच्या बऱ्याच लोकांचा सम शेती किती एकर आहे?
जोडधंदा, शेती जोडधंदा. शेती पाच एकर आहे.
शेतकऱ्याला जोडधंदाची आवश्यकता आहे का बरं?
आवश्यकता आहे ना.
हम्म, म्हणजे शेतीवरच सगळं, शेतीवर काहीच होत नाही.
शेतीवर काहीच होत नाही.
कसं आहे मग इकडं सध्या हा विधानसभेचं चित्र?
विधानसभेच काय धंदेवाल्याला काय सांगावं,
हा, धंदेवाल्याला तर जास्त माहीत राहते, <laughs> इकडल्या तिकडल्या कानावर चर्चा ऐकू येतात ना.
काय जास्त माहीत. जे ऐकायचं ते इकडून ऐकायचं, इकडून सोडून.
आता माझ्या आमदाराचं गाव आहे, आता आम्हाला इथं आल्यावर कळालं की माझ्या आमदाराचं गाव आहे म्हणून, म्हणूनच विचारतोय कसे आहे, म्हणजे काय विकास झालाय का पाच वर्षात गावातला?
चांगलं आहे. चांगला विकास झाला गावातला.
पुन्हा केला बा आता बाबासाहेब पाटलांनी?
बाबासाहेब पाटील काय नाही, ज्या त्या गावात आता जवळ जवळ तेवढं करणार ना.
हम्म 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 जेवढं तेवढं आहे तेवढं करणार.
हां,
सध्या चर्चा नाही कोणाची.
चर्चा काय चालू जातं. एक एक मत आहे का कुणाचं?
हे तुमच्या गावचे बी आमदार थांबणार आहेत ना, ती बी चर्चा चालू आहे आता इकडे चालू आहे त्यांची चर्चा.
हां, थांबणारे तास चालू आहे. हम्म.
हम्म. बाबा ओ राम राम.
आराम.
सुपारी काय?
हां, दोन्ही बी.
सुपारी का तंबाखू? दोन्ही बी, जसा मेळ लागेल तसा आहे. काय नाव आहे?
मालिंग आहे, मालिंग मल्लिकार्जुन हिंद.
माने. इथले काय करता शेती?
शेती.
विधानसभा निवडणूक आल्यात माहित आहे?
आहे का?
कशी चर्चा आहे, कुणाची आहे मग सध्या?
खंदाडे साहेबाची.
खंदाडे साहेबाची.
आता गावच त्यांचं आहे म्हणल्यावर खंदाडे साहेबाचे.
नाही, गावात नाही, बाहेर बी ऐकू लागला ना.
हां हां हां.
हं.
आता एक जण म्हणले काहीच विकास केला नव्हता खंदाडे साहेबांनी.
काही विकास नाही. कोण म्हणलं आता ही विकास कमी झालेला आहे का?
हां हां हां. काय काय झालं गावात? विकास काय काय झाला?
सगळं कोणतंच राहिलं नाही.
हम्म, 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 हम्म.
हं. पोलीस स्टेशन जर सोडलं तर कोणतंच शिल्लक राहिलं नाही.
सगळंच आहे का बाबासाहेबांनी?
हो, चौकी देखील येऊ लागली तिथं, त्यांनी कॅन्सल केली आहे. म्हणता उगं वांदेवाडी येते तुम्ही.
हां, चौकी आली की भांडणं वाढते थोडं, मग भांडणं लगेच तिथं जायचं.
हां हां, त्यांनी हां, म्हणून त्याच्यासाठी ती तेवढी येऊ दिली नाही.
लय बारीक विचार केले पण आहे का.
हं.
मग बाबासाहेबांनी काय केलं इकडं?
ते काय नाही, इलेक्शन पुरतं येतेत, नंतर पुन्हा परत येत नाहीत.
परत येत नाहीत का? म्हणजे चर्चा सध्या खंदाडे साहेबाचीच आहे.
हं. कुठे बाहेरगावी बी ऐकलं आम्ही, थोडे गेला माळेगावला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं.
हां, चर्चा आहे.
आहे.
आपण हे गाव आहे जे माजी खासदारांचं गाव आहे खंदाडेंचं, ते सध्या इच्छुक आहेत आता विधानसभेला. आता तिकीट कुणाकडून मिळेल किंवा न मिळेल तो वेगळा भाग आहे, पण सध्या जे विद्यमान जे आमदार आहेत ते म्हणजे बाबासाहेब पाटील आहेत. आणि बाबासाहेब पाटील इकडं कधी निवडणुकीला येतात किंवा फिरकतात असं त्यांचं देखील म्हणणं आहे. अजून एक दोन आहेत. आपण आता माजी आमदाराचं गाव म्हणल्यावर विचारावं तर लागेलच, बोलावं तर लागेलच. राम राम मामा, काय नाव आहे की?
विठ्ठल पांडुरंग सोमुसे.
आराम आपला खाता, वय झालंय मस्त, खायचं प्यायचं, इथं येऊन गप्पा मारत बसायचं इकडल्या तिकडल्या.
हं. हो. हं.
काय गप्पा आहेत आता राजकारणाच्या? बरं सध्या काय सध्या चालू झालं हळू.
राज आम्हाला ती काही राजकारणाचं काही कळत नाही.
शेत आहे का? जाऊ द्या राजकारण आपण थोडं लांब ठेवू.
हां.
शेत किती आहे?
शेत आहे दोन तीन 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 एकर.
तीन एकर आहे. कसं आहे शेतात पीक पाणी?
काय नाही, पाणी लागले, पाणी वाहून वाया गेले.
पाणी लागले ना, वाया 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 गेलं. शेतकरी सरकारची काय मदत मिळाली का?
काही बी नाही. आणि काय देते का नाही कुणाला ठाव का कोणी, काहीच काहीच नाही.
काहीच नाही. सर ही सरकार म्हणते शेतकऱ्याचं सरकार आहे.
काय हाय सरकार नुसतंच म्हणतंय शेत शेतकऱ्याचं आहे, मग ते
हम्म
शेतकऱ्या बापाचं ना आपलं गाव.
द्यायला काय काहीच नाही.
हम्म हम्म द्यायला काहीच नाही.
हं.
माझ्या आमदाराचं गाव आहे म्हणे, आता आम्हाला इथं आल्यावर लक्षात आलं माझ्या आमदाराचं गाव आहे वाटतं ना, बब्रुवान खंदाडेंचं.
हो. हां. हो.
आता ते बी थांबणार आहेत म्हणा आता ह्यावेळेस.
काय किंवा काही माहीत नाही आम्हाला.
हम्म हम्म
काय ते त्या निवडणुकीचं काही आम्हाला येत बी नाही, क त्याचं काही छंद बी नाही आणि कुणाला विचार.
हम्म हम्म छंद बी नाही आपला, इकडे परमार्थ वगैरे करत असाल, भजन वगैरे भजन वगैरे करता ना.
हां हां.
हम्म हम्म. ते आता एक योजना आली बघा, ती लाडकी बहीण ती.
हं. ते आता ते ज्याला हे आली ते आता आमच्यासारख्याली काय बायाली काय
त्या बायाच्या बायाच्या काय काय
हम्म हम्म तुम्हाला
आमच्यासारख्या आम आमच्या मालकीला तर कुठलं येते आता, वय होऊन गेलं ना.
लाडके बहीण बायाला
वय येऊन घ्या, तुमच्या पत्नीला येणार, सुनाला वगैरे येत असेल.
हां हां, सुनाली
हम्म हम्म हम्म. बाबा तुम्हाला एक विचारायचं आहे, अरे लय वय दिसाले तुमचं, किती किती वय आहे तुमचं?
काय करायचं? आमचं नव्वद झाले.
नव्वद झालंय, अजून पारावर येऊन बसालेत म्हणजे आहे का नाही?
हां हां आम हां आमची आमची आता देवानं आम्हाला तब्येत आमची बरी ठेवली आहे म्हणून बसता.
खणखणीत बोलालेत की. हा हम्म हम्म. आम्ही राहत नाव नव्वद पर्यंत,
जाता तसं नशिबात आहे.
राहिलंच नाही की तसं आता.
हां हां.
ती कुणाच्या हातात नाही.
हम्म हम्म हम्म.
कसं आहे मग सध्याचा आता आत्ताची पिढी आणि आधीची पिढी कशी होती?
हां, आधीचं आमचं आधीचं वेगळं होतं, हे आताचं तुमचं लय निघालं वारं गमतीचं आता,
पिढी लय चांगली होती, आताची पिढी काही नाही. कुणी इथं कुणाला बोलायला तयार नाही.
हम्म, गमतीचा आहे.
ते आम्हाला काही सुधर नाही याच्यात.
हम्म, हम्म,
आम्ही त्याच्या नादी बी लागत ना, ऐकत बी नाही.
हम्म.
हो का जेवण इथं वाट्या देवाच्या बसणं आपल्या आपल्या कवा
आपल्या आपल्या असे वयस्कर माणसाने तेवढं बोलायचं, बाकीचं
हम्म.
हं
पोरा सोरायला कुणाला बोलायचं नाही ना काही नाही.
हम्म, हम्म.
कवा गेलं तर आपलं घरी बसायचं, शेताकडे जाऊन बसायचं, फराक झाडाखाली आपलं कुठं बसून आगाव बसा ते करायचं.
हम्म, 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 हम्म. हम्म, करायचं नाही, पण थोडी माणुसकी संपली आहे का नाही?
हां
माणुसकी राहिल्या का आधीच्या काळासारखी?
नाही ना,
हां
आपुलकी माणुसकी पहिले विचारत होते आहे का नाही?
काहीच नाही.
हां
मयादयाच नाही आता.
हम्म.
आता नाही, मी म्हणून आले पण आमचं होतं तसं, आता काहीच नाही.
काहीच नाही सगळं.
आम्हासारख्याला तर लय उडवाले.
हां हां हो म्हणजे हां.
हां, घरात घरातच समजा जातं आपलं पोरगं म्हणा, सून म्हणा, हां ते पहिल्याच्या आणि मया नाही नाही.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
एखाद्या आता आता चुकते सारखे नसते, एखाद्याचं राहतं.
हां हां.
आता आमच्या आम्हाला चांगले, हां आमची तब्येत चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म. आपल्या इकडले ते बबरुवान खंदाटी चांगले आहेत का?
हां, चांगले आहे.
माणूस कसा आहे, माणूस म्हणून कसा आहे? आता राजकारण नाही राहत थोडं.
आणि तेवढं आम्ही राजकारणाकडे ध्यान देत नाही.
हम्म, माणूस म्हणून कसे आहेत तर काय जर गावात बरं झालं का?
हां, गावात बरं करताय, कामं करताय, काही हे करताय, हां त्याचं काही.
हम्म, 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 हम्म.
हं.
चला, आणखी तुम्हाला देव आयुष्य वाढव तुमचं. बाबाचं वय झालंय, आम्ही एवढ्या वयापर्यंत राहतो का नाही आम्हाला माहिती. तुमचं नाव काय? तरुण आहेत तुम्ही.
मन्मथ शिवभरे.
इथंच इथंच राहता का?
हो, इथंच.
इथलेच का? म्हणजे काय करता?
हो. मी दुकान आहे माझे, किराणा दुकान.
हं? किराणा दुकान. वा, म्हणजे सगळेच लोक येत असतील दुकान आजूबाजूचे.
हो. हो, येतात ना सगळे.
माझ्या आमदारांचं गाव आहे.
हो, खंदाडे साहेबाचा आहे.
आता विधान विधानसभेच्या चर्चा सुरू झाल्यात, काय सध्या चालू?
सध्या खंदाडे साहेबाचीच हवा आहे.
गाव त्यांचं आहे, पण उगा गाव आहे म्हणून नाही, तालुका बी त्यांचाच आहे का?
गाव त्यांचं आहे ना, तालुका तालुकाही त्यांचाच आहे. तर हो, सध्या तरी त्यांचाच आहे.
हम्म, हम्म. मग बाबासाहेब पाटलांनी काय केलं? मग बाबासाहेब पाटील विद्यमान आमदार
पण बाबासाहेब पाटलांनी काही काम कामं केले नाहीत तेवढे काही.
केलं नाही का?
हो, नाहीत केले.
हम्म, हम्म. आता तर ते विकास आम्ही खूप केलाय, त्याच्या जोरावर मतं मागायचं म्हणतायत की.
नाही, खंदाडे साहेब एवढा विकास त्यांनी नाही केला.
खंदाडे साहेबांनी काय काय केलं हो इकडं?
बरेच केले, साठवण तलाव केले, पाझर तलाव केले, गावागावात दवाखाने केले, शाळा केल्या, सगळं काही केलं साहेबांनी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आजूबाजूच्या गावात काय विकास केला?
सर्वच गावात केले ना तालुक्यातल्या.
सर्वच गावात म्हणजे.
हो, सगळ्या तालुक्यातल्या गावात सगळ्याच केलं.
हम्म. पण अनुभव जास्त आहे त्यांचा ना.
हो, अनुभव जास्त आहे आणि सामान्य माणूस असल्यासारखं सर्वसामान्य माणसापाशी बसणारा माणूस आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हं, गरीब जाऊ श्रीमंत जाऊ कसाही गेला तरी प्रत्येक माणसापाशी आपुलकीनं भेटणारा माणूस आहे ते.
हम्म. हम्म. आपुलकी ना. हम्म. वाटतंय संधी मिळेल त्यांना यावेळेस?
हो, मिळेल, शंभर टक्के देणार.
संधी मिळेल. जनता देईल का कोल त्यांच्या बाजूने? देणार.
हो.
हे आता तुम्ही तरुण आहात, शिक्षण झालंय?
हां, हो, झालं ना बारावी.
किती झालं? बारावी झालंय. आता जी बेरोजगारी आहे, आता ती लाडका भाऊ आला, लाडकी बहीण आली, काय ह्याचा फायदा होणार शासनाला?
नाही, शासनाला त्याचा फायदा नाही.
हम्म.
राजकारणासाठी आता शासनाने काहीतरी ह्या निवडणुकीसाठी केलं असेल, पण जे आता सत्तर वर्षाच्या माणसाला एस टीला फ्री केलं आहे, ते करण्यापेक्षा एखादी शाळेच्या विद्यार्थ्याला जर फ्री केलं हं तरी गरीब गोरगरिबाच्या मुल हा त्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्याला शिक्षण घेता येईल चांगलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, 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 हां. शाळेच्या विद्यार्थ्याला पास काढावाच लागतो का नाही आज बी, आहे का नाही? हम्म, हम्म.
आता काय करणार आहेत हे सतरा ऐंशी वर्षाची माणसं कुठं जाणार आहेत त्या बसमध्ये?
हम्म, हम्म, हम्म.
नाही जाणार. त्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी
पंच्याहत्तर मार्क्सचा माणूस कशाला बसणं फिरणार आहे?
हो, तर त्याच्यापेक्षा विद्यार्थ्यांसाठी मोफत सेवा करावी शाळेत जाण्यासाठी येण्यासाठी.
हम्म, हम्म. विद्यार्थ्यासाठी मोफत.
हो.
सेवा करायला.
हो.
हम्म, चांगली गोष्ट. ए बाळा, तुझं नाव काय? ए बोला रे इकडे, तुझं नाव नाव सांग तुझं काय.
माझं नाव श्रुती आहे.
हम्म, हम्म. श्रुती आहे का? हसू नको इकडे, हसू नको. काय कितवीला आहे शाळेत तू?
मी पाचवीला आहे.
पाचवीला आहे. काऊन कोण काय काय शिकवतात शाळेत? जिल्हा परिषदला आहेस का कुठे?
मराठी. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सताळा.
हम्म, हम्म. जिल्हा परिषदला ना. काय इंग्लिश स्कूलला असं काय चांगलं नाही वाटत? जिल्हा परिषद आणि इंग्लिश स्कूलमध्ये काय वाटतं?
हां.
गावातले आहेत का इंग्लिश स्कूलमध्ये काय?
गावात नाही.
गावातले नाहीत का?
इथंच ही शाळा चांगली आहे.
इथंच आहे शाळा.
इथली शाळा जिल्हा परिषद शाळा,
हा. इंग्लिश स्कूल पेक्षा ही शाळा चांगली आहे.
शाळा
जिल्हा परिषद शाळा चांगली आहे.
हा, त्याच्यामध्ये शिस्त नसते. ह्या शाळेमध्ये लई खूप शिस्त असते.
शिस्त असते का?
मास्तर म्हणते सरला.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. हे आपण या विद्यार्थ्यांशी पण बोलतोय. हे माजी आमदार बब्रुवान खंदाडण्याचं गाव आहे. आपण काही जणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांना विचारतोय, तेही इच्छुक आहेत. नेमकं आता काय होणार आहे, काय विकास झाला किंवा कुठल्या मुद्द्यावरती येणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. चल.